भारतीय जनता पार्टी आदरणीय विश्वनेते भारत देशाचे लाडके पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा दिल्लीचा तक्त तक काबीज तक केलेले रिझल्ट आपल्याला येत असताना पाहायला आहे एकूणच सत्तावीस वर्षानंतर पुनरागमन भारतीय जनता पार्टीचं आपल्या देशाची राजधानी दिल्लीमध्ये दे होत आहे आणि त्यामुळे सगळा सगळ्यांनाच आनंद होत आहे वास्तविक पाहता संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टी आणि एनडीए जिंकत असताना दिल्लीमध्ये हरत होते ही शल्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटन मजबूत करत लोकांच्या हिताचा मेनिफेस्टो जाहीर केला लोकांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि आपल्याला आता दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत येत असताना दिसत आहे पण काल आपण जर बघितलं तर जे मतदान झालं ते दोन मध्ये जितके मतदार नोंदणी झाली आधीच मतदार नोंदणी मला असं वाटतं की इलेक्शन कमिशन आणि प्रशासन आणि शासन त्यासाठी स्पेशल ड्राईव्ह आणि इनिशिएटिव्ह घेत असतं आणि मतदानात सातत्याने वाढ होत असते आणि काँग्रेसचं सातत्याने हेच राहिले की रडका काव आहे निवडणूक हरलं की दोष द्यायचं कर्नाटक जिंकलं त्यावेळेस ईव्हीएम एकदम छान होतं आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कोणाला तरी बदनाम करायचं कोणावर हो तरी खापर फोडायचं ही काँग्रेसची रणनीती आहे आणि त्यात राहुल गांधींनी सुद्धा उडी घेतली हे काही त्याच्यामध्ये नाविन्य नाहीये परंतु संपूर्ण जगभरामध्ये युएम हे सुरू आहे आता देखील निश्चित स्वरूपामध्ये आता पार्ती पार्ती है है। युँ, युँ जे काही रिझल्ट येत असताना आपल्याला दिसत भारतीय जनता पार्टी जिंकते थोड्या वेळानंतर हेच सुरू होईल की युएम यूम मुळे हा जो डेटा दिला नसतं दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस असे महाराष्ट्रात महाराष्ट्राचा विचार केला तर पाच लाख मतदार वाढलेत आणि लोकसभा आणि विधानसभा पाच महिन्याचा गॅप होता त्यात जवळपास सदोतीस लाख मग हे मतदार आले कुठून असं त्यांचा प्रश्न मी सांगितलं किंवा काय सांगितलं की जिंकत असलं की ईएम चांगला बोगस मतदानाचा विषय येत नाहीये इलेक्शन कमिशन एवढे मोठे प्रिसीडिंग ऑफिसर एवढी मोठी यंत्रणा लागलेली असते आणि त्या मतदार याद्या अपडेट करण्याचं काम सातत्यानं सुरू असतं आणि म्हणून त्यांना हरकत घ्यायची होती तर अगोदर का नाही घेतली बोगस मतदान होतं तर त्या प्रारूप मतदार यादीला हरकत घ्यायला हवी होती किती ठिकाणी हरकत आल्या याच्यामुळे पराजय झालेला दुसऱ्यावरती खापर फोडणं आणि आपण कसे योग्य आहोत हे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न दिल्लीच यशाच श्रेय हे भारतीय जनता पार्टी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आणि देशाचे अध्यक्ष जे पी यांना हे श्रेय जातो एक शेवटचा प्रश्न पुण्यात आहात म्हणून आणि तेवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे पुणे शहराचा कायदा आणि सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे साहेब खर तर गेल्या अनेक दिवसापासून कोयता गँग असेल किंवा गाड्यांच्या तोडफोडीचं जाण घेतलं तर त्र्याण्णव ठिकाणी तोडफोड झाली आहे कसं बघता पुणे हे शांत आणि सुशिक्षित शहर म्हटलं जातं कायदा आज मुख्यमंत्री आहेत पुण्यात